काही सुट्टे शेर घेतो आणि मग त्याच्यानंतर कवितेला सुरुवात करतो. शेर आहे की चाफा हवा कुणाला चाफ्यात काय आहे, चाफा हवा कुणाला चाफ्यात काय आहे, हृदयात मोगऱ्याचा अजूनही सुवास आहे. चाफा हवा कुणाला चाफ्यात काय आहे, हृदयात मोगऱ्याच्या अजूनही सुवास आहे. प्रेमात वर्ज जे जे त्याचाच मोह होता, प्रेमात वर्ज जे जे त्याचाच मोह होता, राधा प्राणात होती तत्व आभास आहे. तत्व म्हणजे तो सिद्धांत. राधा प्राणात होती तत्व आभास आहे. आणि एक शेर आहे की घट्ट दोर सैल सोड प्रेम धागा ताणला. माझी कविता थोडी तरुण आहे म्हणून जरा बेस बनवतोय. <laughs> घट्ट दोर सैल सोड प्रेम धागा ताणला, पाखराला आज त्याचा पिंजराच भावला. घट्ट दोर सैल सोड प्रेम धागा ताणला, पाखराला आज त्याचा पिंजराच भावला. फिरवला तू हात भाई तार एक झंकारली, फिरवला तू हात भाई तार एक झंकारली, ईश्वरा तू आज मजला एवढा का पावला, ईश्वरा तू आज मजला एवढा का पावला. कविता सुरू करतोय. तुझे हे लाजणे असे काहीच कापणे जसे, तुझे हे हासणे असे ढगात चालणे जसे, जीव माझा साका आज गुंतला, नभ माथ्यावरी का आज झुंजला, आज झुंजला. तुझ्या ओठांची चव चाखायला आतुरले मन माझे ग, तुझ्या ओठांची चव चाखायला आतुरले मन माझे ग. म्हणजे अजून लग्न नाही झालं नरेंद्रचं म्हणून त्याच्या मनातल्या भावना व्यक्त करतोय. <laughs> जशी असावी साजनी तशी तुझी ग बांधणी. मुकम्मल शेर म्हणतात त्याला, की एका ओळीतच सगळं संपतं. जशी असावी साजणी तशी तुझी ग बांधणी. आता काय बोलणार. जशी असावी साजणी तशी तुझी ग बांधणी, नभात पाखरे जशी तशी ही उडते पापणी, एक कादंबरी का एक कविता जशी, एक कादंबरी का एक कविता जशी, भास इतका खुळा मिठीत घेतली उशी, घेतली उशी. तुझ्या डोळ्यात मजला वेचायला आतुरले हे मन माझे ग, तुझ्या ओठांची चव चाखायला आतुरले हे मन माझे ग. गुलाबी गारवासा मनात आग पेटवी, तना मनात तूच तू, तू कविता मी कवी. एक गंधायल्या सांजेला शेवटी. ज्यांचं झालंय त्यांना माहिती आहे, ती गंधायलेली सांज असते एकदम. एक गंधायल्या सांजेला शेवटी, तू माझे न मी तुझे व्हावे सोबती, व्हावे सोबती. तुझ्या मेहंदीत नाव माझे शोधायला आतुरले हे मन माझे ग, तुझ्या ओठांची चव चाखायला आतुरले हे मन माझे ग. खूप खूप धन्यवाद.